राष्ट्रीय समाज पक्षाचे फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार आदरणीय दिगंबर शेठ आगावणे यांच्या प्रचारात फुले मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब पक्षाचे प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ नाना शेवते मुख्य महासचिव माऊल नाना जयश्रीताई आणि उपस्थित सर्वच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील हे स्वाभिमानी माणसं जे परिवर्तनाच्या लढाईसाठी खऱ्या अर्थानं परिवर्तन करण्यासाठी आणि तेवीस तारखेचा गुलाल वाड्यावर नाही तर सामान्य माणसाच्या अंगावरती पडण्यासाठी आज खऱ्या आज फलटण विधानसभातील मतदारसंघातील ही जनता आवर्जून उपस्थित आहे आपण राष्ट्रीय समाज पक्षानं उमेदवारी कोणाला दिली अरे राष्ट्रीय समाज पक्षाने दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाला उमेदवारी दिली निश्चित आमचा माणूस तुरुंगात आहे पण याची जर पार्श्वभूमी जर पाहिली अरे या माणसानं या भागामध्ये ज्या माणसाला ना पाणी नाही त्याला पाणी पाजण्याचं काम या दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाने केलं अरे दिवाळीला ज्याच्या घरामध्ये दिवा पेटू शकत नाही त्याच्या घरामधला दिवा, दिवा पेटवण्याचं काम दिगंबर शेठ आगवणेने केलं दहा वर्ष इतक्या प्रामाणिक इतक्या चांगल्या पद्धतीनं कार्य आदरणीय दिगंबर शेठ आगवण्यासारख्या माणसाने केलं हे प्रस्थापितांना पावलं नाही म्हणून खोट्या केसेस मध्ये खोट्या अडचणी निर्माण करून त्या माणसाला जाणीवपूर्वक आज तुरुंगात बसवण्याचं काम या सत्ताधारी दोन्ही नाईक निंबाळकरांनी केलंय हे तुम्ही आम्हाला विसरता कामा नये आज तुम्ही आम्ही मंडळी जागृत मंडळी आम्ही मंडळी जागृत मंडळी आहे आज तुम्ही आम्हाला निश्चय करायचा निर्धार करायचा अरे ही निवडणूक मी परवा देखील सांगितलं ही निवडणूक ग्रामपंचायतीची सोसायटीची निवडणूक नाही अरे ही निवडणूक विधानसभेची निवडणूक आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला आमदार कसा पाठवायचा आहे स्वतःच्या नेतृत्वाने स्वतःच्या भूमिकेने चालणारा माणूस आमदार म्हणून मुंबईला पाठवायचा आहे विधानसभेला नंदी बैल निवडायचा नसतो हे मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो अरे दोन्ही उमेदवार जर बघितले राष्ट्रवादी खुर्द म्हणजे राष्ट्रवादी खुर्द पहिली होती नंतर नवीन गाव स्थापन झालं राष्ट्रवादी बुद्रुक नावाच अरे या राष्ट्रवादी खुर्द आणि राष्ट्रवादी बुद्रुक दोन्हीच जर बघितलं हे दोन्ही पवारांचे कार्यकर्ते नाईक निंबाळकर आणि नाईक निंबाळकरचे कार्यकर्ते नंदी बैल आहेत आणि नंदी बैलाला निवडून फलटण कोरेगावचा विकास होणार नाही फलटण कोरेगावकरांचा विकास करायचा असेल तर स्वतःच्या बुद्धीनं चालणारा माणूस आमदार म्हणून निवडून द्यावा लागेल अरे एखादा प्रश्न मांडायचा असेल तर पहिला नाईक निंबळकरांना विचारावं लागेल पण आमच्या आमदाराला निश्चित जानकर साहेबांनी अधिकार दिलेले असतील तुला जे योग्य मतदारसंघासाठी वाटेल ती भूमिका तू मांडावी हे निश्चित आघावणी साहेब मांडण्याचं सा काम करतील जानकर साहेब लोकसभा मांडा लढायची म्हणून आम्ही या माप फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकशे अठ्ठावीस गावामध्ये जात होतो गावामध्ये जाऊन घोंगडी बैठका घेत होतो आणि घोंगडी बैठका घेऊन सांगत होतो ज्या पद्धतीनं देशामधनं काँग्रेस मुक्त झाली पाहिजे हे आदरणीय गोपीनाथ मुंडे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न मी माड्यातनं पाहतो आणि माड्यातून भाजप मुक्त करू हा निर्धार भोंगडी बैठकीच्या वेळेला केला होता निवडणूक झाल्यानंतर मित्रांनो काय झालं सांगा झाली ना की नाही भाजप मुक्त माड्यातून माड्यातून भाजप मुक्त केलं की नाही अरे भाजप मुक्त केलं पण भाजपच्या पदराच्या आडनं राष्ट्रवादी बुद्रुक आता आलंय आता भाजप बॅलेट पेपर वर नाही ह्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ तर कोणीच लय पण राष्ट्रवादी बुद्रुकचं डिपॉझिट जप्त करायचं आहे ही भूमिका तुम्ही आम्ही मंडळीने घेतली पाहिजे आज तुम्ही निश्चय करा लढाई निश्चित विद्यमान आमदारांच्यात आणि आमच्यात आहे निश्चित विद्यमान आमदारांच्यात आमच्यात लढाई आहे परंतु फलटणकरांना मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्ही रामराजे नेमकं कुठे आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहीत नाही महाराज साहेब कुठल्या पक्षात आहेत मला वाटते राष्ट्रवादी मध्ये आहेत पण काम खुर्च करतील का आपल्याला काय माहीत नाही परंतु महाराज नाराज होतील म्हणून तुम्ही जर विचार वेगळा करत असाल तर तुमच्यासाठी सांगतो जे आताचे उमेदवार आहेत तीन टर्म आमदार आहेत आता एकदा पडले म्हणून रामराजे अजिबात नाराज होणार नाहीत कारण त्यांना काय मंत्री करायचं का निवडून येऊन निवडून येऊन आलं तरी मंत्री नाही मंत्री हे रामराजच होणार आहेत हो ना मन्त्री होना होना। ते दुसऱ्याला आमदाराला कशाला मंत्री मंत्री करतील त्यामुळे एखाद्या माणसानं पंधरा वर्ष आपली सेवा केल्यानंतरनं आम्हाला बी जरा कटाळ आलाय नाही ह्यांच्याकडनं सेवा तर किती करून घ्यायची एखाद्याकडनं सेवा किती करून घ्यायची आता तुम्ही जागृत मंडळीने ठरवलं पाहिजे आता पाच वर्ष जरा आमदाराला विश्रांती द्या की थोडं पाच वर्ष यांना विश्रांती दिली पाहिजे आणि तुम्ही निर्धार करा आज इथं माणसं जी आलेत ते स्वाभिमानी माणसं आलेत तुम्हाला कुणाला एक रुपया दिला नाही कुणाला गाडी दिली नाही घोड दिलं नाही निवडणुकीच्या काळामध्ये ही माणसं जी राष्ट्रीय समाज पक्ष आणि दिगंबर शेठ आगवणे यांच्या माध्यमातून जानकर साहेबांच्या माध्यमातून हित आले निश्चित एक माणूस हजार मताची ताकद असणारा माणूस आहे आणि तुम्ही जर ठरवलं तर यांचा टांगा पलटी निश्चित होणार आहे आणि तुम्ही सर्वांनी ठरवलंय परवा तर एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये सांगितलं मुळात जानकर साहेब तुम्ही एक विषय सभागृहामध्ये मांडला होता इथल्या भागामध्ये कॅनलचं जावर कॅनलला आपल्याला जे कॉन्क्रिटीकरण करायचं होतं त्याला विरोध जानकर साहेबांनी केला होता का केला होता तर ह्या भागातल्या शेतकऱ्यांना त्या पाण्याचा फायदा झाला पाहिजे शेतीला उपयोग झाला पाहिजे ही भूमिका सभागृहामध्ये जानकर साहेबांनी मांडली होती पण जर तुम्ही मतदान करताना चुकीचा निर्णय घेतला तर ह्या गोष्टीच्या सुद्धा अडचणी निर्माण होतील हा सुद्धा विचार तुम्ही मंडळीने केला पाहिजे परवा तर एक सभा झाली त्या सभेमध्ये सांगितलं उपमुख्यमंत्री अजितदा की माझा कारखाना छत्तीसशे भाव देतो आणि तुमचा इकडचे कारखाने एकतीसशे रुपये भाव देतात त्यावेळेला खासदार साहेब म्हणले माझ्या काळजात धसवतोय छत्तीस ऐकल्यावर तुमच्या काळजात कशासाठी धसव सामान्य शेतकऱ्याच्या किशात आगाव पाचशे रुपये त्याच्या घामाच्या गेल्यानंतर तुमच्या काळजात धस होत असेल तर तुम्ही काय लोकांचा प्रश्न विचार करणार आहे त्यामुळे ज्या खासदाराच्या काळजात धस होतय त्याचा उमेदवार तर डिपॉझिट जप्त कराच करा पण दादांनी सांगितलं माझा आमदार निवडून या मी विकास केल्याशिवाय राहणार नाही दादा तुमचाच वर्ष आमदार होता तुम्ही मग त्यावेळेला का निधी दिला नाही हा प्रश्न देखील माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता विचारतोय सामान्य विचारतोय होताना दादांचा पंधरा वर्ष आमदार पंधरा वर्षात वर्षा निधी का दिला नाही आताच निधी तुम्हाला सुचला का आणि आज तुम्ही ज्या विचार भाषण केलं त्या भाषणामध्ये जी भूमिका मांडली तुमच्याच विचारमंचावरती स्वराज कारखान्याचे मालक होते त्यांचा भी दर विचारा मग सामान्य लोकांना तुमच्या कारखान्याची माहिती द्या त्यामुळं परिवर्तन होणार आहे परिवर्तनाचे साक्षीदार आणि भागीदार तुम्ही सर्व मंडळींनी व्हावं आणि खऱ्या अर्थानं तेवीस तारखेला तुमच्या आमच्या सामान्य जनतेच्या अंगावरती गुलाल पडणार आहे दादागिरी दडपशाही मुक्त होणार आहे अरे या मतदारसंघामध्ये जर कोणाला वाटत असेल आमची दादा दादागिरी आहे त्याची दादागिरी तुडवून काढण्यासाठी आदरणीय राष्ट्रनायक महादेव रोजी जानकर साहेब आलेले आहेत त्यामुळे कार्यकर्त्यानं तुम्ही निश्चिंत राहा तेवीस तारखेचा विजयाचा गुलाल सामान्य माणसाच्या अंगावर असेल वाड्यावर नसेल एवढा निर्धार तुम्ही करा आणि निश्चित आपलं बटन किती नंबरला आहे सगळ्यांना माहिती आहे ना चार नंबरला बटन आहे आपलं चिन्ह सिटीच्या समोरील बटन दाबून आगावने साहेबांना प्रचंड मताने विजय करा समोरच्या दोन्ही उमेदवारांचं डिपॉझिट जप्त करा ही भूमिका तुम्ही स्वाभिमानी फलटणकर घ्यावी एवढी विनंती करून या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय भारत जय रासप स्वाभिमानी फलटणकरांचा विजय असो